चाळीसगाव, जिल्हा जयगाव अठला गझलकार शिवाजी साळुंके यसनी अहिराणी रचना मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जयगाव गाई राहिनू. रचनानं नाव शे माय बाप माय बाप. माय माडी बोलताना वटे दोन्ही मिटतस, माय माडी बोलताना वटे दोन्ही मिटतस, जन्मभर उपकार नई तिना फिटतस, जन्मभर उपकार नई तिना फिटतस. बाप नारायणागत रास मझार मागोड, बाप नारायणागत रास मजार मागोड, तेना पिरेम कष्टाले जग मान नई तोड, तेना पिरेम कष्टाले जग मान नई तोड. लाई देतस दोन्ही त्या डाववर जिनगानी, लाई देतस दोन्ही त्या डाववर जिनगानी, मरताना तरी लेक पाजी घोटभर पाणी, मरताना तरी लेक पाजी घोटभर पाणी. लेकरुनासाठी माय जीव गहाण ठेवस, लेकरुनासाठी माय जीव गहाण ठेवस, नाय तुटता तुटता नवा जलमतिलेस, नाय तुटता तुटता नवा जलमतिलेस. माय बाप या साक्षात पांडुरंग रुखमाई, माय बाप या साक्षात पांडुरंग रुखुमाई, आशा एकच तेसले लेकरूच सुख देई, आशा एकच तेसले लेकरूच सुखदाई. नको धननी दौलत नको गाडीनी बंगला, नको धननी दौलत नको गाडीनी बंगला, माय बापसले जोये जो लेक गुणनी चांगला, माय बापले जोये जो लेक गुणनी चांगला. नका दिजात अंतर सेवा करा दोन्ही सनी, नका दिजात अंतर सेवा करा दोन्ही सनी, सांगे किरण तुमले दोन्ही हात जोडीसन, सांगे किरण तुमले दोन्ही हात जोडीसन. माय माडी बोलताना वटे दोन्ही मिटतस, माय माडी बोलताना वटे दोन्ही मिटतस, जन्मभर उपकार नई तिना फिटतस, जन्मभर उपकार नई तिना फिटतस. धन्यवाद.